व्हर्जिनिटीबद्दल बोलायचं झालं तर ते काही ठिकाणी ओके आहे, काही ठिकाणी ओके नसतं. म्हणजे मी प्रॅक्टिकली बोलतो थोडं, म्हणजे काही मोठी शहरं असतील, शहरासारख्या ठिकाणी वगैरे त्या गोष्टी नॉर्मल असतात. ओके, म्हणजे त्यांना एवढं काही त्याचं वाटत नाही. म्हणजे आता माझं फ्रेंड सर्कल दोन्हीकडे आहे, गावाकडचं आहे, शहरातलं आहे, इकडे मला बघायला मिळतं. शहरवाल्यांना त्याचा एवढा काही फरक पडताना दिसत नाही. शहरीन शहरच असं नाही, ते आपली मानसिकता किंवा शैक्षणिक गोष्ट तेवढ्या लेवलची असेल ना तर त्याचा काही फरक पडत नाही. पण बऱ्याच ठिकाणी गाव कसबे ज्याला म्हणतो ना तिकडे फरक पडत असतो. एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी ती जर व्हर्जिन असेल पहिल्यापासून आणि तिची आपल्या पार्टनरकडून म्हणजे होणाऱ्या जोडीदाराकडून किंवा तिनं किंवा त्यानं ठरवलं असेल की मी माझं सर्वस्व माझ्या होणाऱ्या नवऱ्यालाच देईन, असं जर तिचं डन झालं असेल, ओके, तर त्या मुलाची किंवा त्या मुलीची अपेक्षा असू शकते की हा माझी होणारी पार्टनरसुद्धा मला व्हर्जिन पाहिजे, मी सुरुवातीपासून व्हर्जिन आहे तर माझी होणारी पार्टनर किंवा माझा होणारा जो कोणी पार्टनर आहे तो व्हर्जिन हवा. हे तुमच्या अपेक्षा असू शकते आणि ठीक आहे, याच्यामध्ये मला काही वेगळं वाटत नाही, ओके आहे. आणि या संदर्भात तुम्ही मग त्या बघाबघी वगैरे या सगळ्या कार्यक्रमामध्ये तुम्ही तुमची ही अट विचारू शकता आणि समजून घेऊ शकता. ओके, आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे की म्हणजे व्हर्जिनिटी टेस्ट वगैरे या ज्या सगळ्या गोष्टी होतात ना, तर त्याच्या मी पूर्णतः विरोधात आहे. म्हणजे ब्लिडिंग झालं तरच ती व्हर्जिन का? आजकालच्या मुली खूप वेगळ्या आहेत, म्हणजे स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह असतात, सायकलिंग करतात, पोहतात, खूप काही करत असतात आणि धकाधकीचं आयुष्य असतं, त्यांचं काय म्हणू त्याला आपण, जॉब वगैरे असतो, होऊ शकतो. त्यामुळे ते हायमनचा विचार असेल तर ते जीर्ण होऊन फाटून जाऊ शकतं, त्यामुळे त्या दृष्टीने नका बघू. ओके, कुणी क्लिअर करत असेल गोष्ट की हा मी व्हर्जिन आहे किंवा मी व्हर्जिन नाही, तर त्या दृष्टीने विचार करा. पण व्हर्जिनिटी टेस्टच्या मी विरोधात आहे कम्प्लिटली.
गोष्ट आहे की ओके.
तुम्हाला जर लग्नाआधी सेक्स करायचा असेल, ओके, ह्याच्यामध्ये मी काही रॉंग आहे वगैरे असं काही नाही म्हणत आहे, it's okay, ती एक नीड असते. पण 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 सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्यानंतर जर काही पुढे जाऊन प्रॉब्लेम्स येणार असतील, काय होणार असेल किंवा हे घरच्यांना समजलं तर किंवा माझ्या अजून कोणाला समजलं तर, तर त्याला पण तुम्ही रेडी असायला पाहिजे. ह्याच्यासाठी मी नेहमी तेच सांगत असतो की तुम्ही तुमचं प्रेम लग्नापर्यंत घेऊन जा. म्हणजे तुमची गर्लफ्रेंड, तुमचा बॉयफ्रेंड, तुमचं अनमॅरिड लाईफमध्ये तुमचं जे सेक्शुअल लाईफ आहे तोच तुमचा जोडीदार जर होणार असेल तर या गोष्टींचा विषयच नाही आहे.
म्हणजे हा प्रॉब्लेम होणारच नाही, हा त्रास होणारच नाही. तर ही माझी काही थोडक्यात मतं होती एकूणच व्हर्जिनिटीवरती किंवा सेक्स लाईफवरती मॅरिजच्या अगोदरच्या. त्यामुळे ह्या किरकोळ किरकोळ काही गोष्टी आहेत, लक्षात घ्या, सगळं ओके होईल. ओके, तुमचे अजून काही याच्यावरती प्रश्न असतील तर मला खाली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला काही पर्सनली माझ्याशी काही बोलायचं आहे, तुमचे प्रॉब्लेम्स आहेत, ब्रेकअप, पॅचअप, डिप्रेशनमधून बाहेर पडायचं आहे, काउन्सिलिंग पाहिजे आहे, कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला खाली व्हॉट्सअपचा नंबर दिसतोय, तिकडे पेड कॉलिंग सर्व्हिस आहे, लक्षात घ्या, पेड कॉलिंग. तिकडे व्हॉट्सअपवर येऊन कोणी हुज्जत घालू नका, त्याच्यासाठी तुम्हाला थोडे पैसे पेड करावे लागतील. त्याच्यानंतर माझी टीम तुम्हाला रिवर्ट करेल, माझी वेळ सांगेल, त्यावेळी मा-, मी बोलेन तुमच्याशी, फीज किती भरायच्या, कुठे भरायच्या, ते सगळे डिटेल तिकडे तुम्हाला सांगितले जातील. ओके, कळलं ना? खाली नंबर पडतोय. चला, tata, bye bye, take care.